हॅलो नमस्ते. आज आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर बघा, हे आपले माप आहे, जे स्क्रीनवर मापं दिसत आहे या मापानुसार आपण कटिंग करणार आहे. बघा, छातीचा चौथा आणि कमरेचा चौथाही टाकलेला आपण त्या मापानुसार कटिंग करणार. हे जे पेपर कटिंग आहे आपण हे कट करून ठेवलेले आहे, यावरच आपण पेपर कटिंग करणार आहे. हे बघा, आधी आपण पूर्ण उंची लावणार. पूर्ण उंची आपली आहे बारा इंच, त्यामध्ये एक इंच आपण मार्जिनसाठी घेणार. हे बघा, हे तेरा इंच पूर्ण आहे. आणि आपले हे छाती छाती आपली बत्तीस आहे, त्याचा चौथा आठ आणि त्यामध्ये दीड इंच. तर हे बघा, पूर्ण साडेनऊ इंचाची घडी आहे. हे बघा, हा चौथा आपण आठ, हे बघा, हे आठवर निशाण लावणार. या साईडने बी आपण आठवर निशाण लावणार. असं हा आपण पूर्ण चौकोन तयार करून घेऊ. म्हणजे जे साईडचं आहे ते दीड इंच आहे, म्हणजे आपलं मार्जिन. बघा, आपण शोल्डर शोल्डर हे आपण पाच घेतलेलं आहे. ज्यांना शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल त्यांनी साडेपाचही घेतलं तरी चालेल. आणि आपला हा मुंडा खोली आहे, हे आपण पाच इंचावर लावलेला आहे. आणि हे सरळ रेष ओढून घेऊ. आणि आपले हे जे छातीच्या मापाची जी रेष आहे ती पण सरळ ओढून घेऊ. हे बघा, हे आपले आठची घडी आणि पुढे दीड इंच. हा बघा, आता आपला हा समोरचा गडा समोरचा गडा आपला आला आहे साडेपाच आणि इथून अडीच इंच, वरच्या साईडनेही अडीच इंच. आपण सव्वा दोन्ही घेऊ शकतो, माप छोटा आहे तर. असं पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि आतमध्ये गोल आकार द्यायचा. जरी जर आपल्याला डिझाईनचा हवा असेल तर आपण डिझाईनचाही आकार देऊ शकतो. हे बघा, मुंडा खोलीकडचे आकार आपण हे सव्वा इंच आणि नंतर पाऊण इंच हे असे आकार देऊन घ्यायचे. हे आपले मुंडा खोलीकडचे आकार आहे, देऊन घ्यायचे. हे आधी वरच्या साईडने आपण आकार देऊन घेतलेला आहे. आधी असं पॉईंट पॉईंट करायचं, मग नंतर गर्द करायचं, नंतर खोल भागाकडचाही आकार आपण दिलेला आहे. बघा, इथे आपण कमरेचे मापं टाकणार.
आणि हे आपली कमर कमर आपली आहे अठ्ठावीस, त्याचा चौथा सात आणि त्यामध्ये एक इंच आणि दीड इंच मार्जिन. हे बघा, हे पूर्ण व्यवस्थित आहे. आणि आपल्याला पाठीमागचा टक्स पाठीमागचा टक्स आपण हा चार या साडेतीन, चारही जरी घेतला तरी चालेल. आणि उंची आपण हे चार लावलेली आहे. हा आपला पाठीमागचा टक्स आहे आणि अर्धा अर्धा इंच हे देऊन रेषा ओढून घ्यायच्या. हे बघा, आपण समोरच्या गळ्याचंही टाकलेलं आहे इथे. आपण याच्या पाठीमागचं जी उंची आहे ते पण लावणार. बघा, समोरच्या गळ्याचेही मापं टाकलेले आहे आपण आणि हिच्यावरच पाठीमागचे गळेही टाकणार. कटिंग करताना मात्र पाठीमागच्या गळ्याचीच कटिंग करू आपण. हे साडेनऊ उंचीचा गळा आहे आपला, म्हणजे तयार नऊचा येईल तो. आणि हे अडीच, जसं आधी आपण चौकोन केला होता त्याचप्रमाणे चौकोन तयार करून घ्यायचा. हे बघा, आणि हा आकार जरी आपल्याला गळा जरी वाढवायचा असला तर अशा प्रकारे आपण गळा वाढवू शकतो. हा आपला मागचा गळा आहे. बघा, हे आपल्या मागच्या ग पाठीमागचा भाग आहे जो आपला, त्याचे आपण हे मापं टाकून झालेले आहे आणि आपण आता कटिंग करून घेऊ. बघा, वरच्या साईडचा आकार आधी कट करायचा. आपण हा पहिले पाठीमागचा भागाची कटिंग केली, कारण आपल्याला प्रिन्सेस कटचं करायचं आहे, तर याच्यावरूनच आपण वाढवणार आहे. हे बघा, आपला पाठीमागचा भाग जो आपला गळा आहे साडेनऊ इंचाचा तो कटिंग करायचा. हे बघा, आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आपण आता समोरचा फ्रंट भाग तयार करणार. हा आपला प्रिन्सेसचा भाग आहे. तर बघा, जे आपला पाठीमागचा भाग आहे आपण सेम तसं उतरून घेऊ. यामध्ये मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. दीड इंच आपल्याला आता आपलं हे बत्तीसचं आहे, तर आपण एक किंवा सव्वाही घेऊ शकतो, पण मी दीड इंच घेतलेला आहे. हे बघा, हे दीड इंच वाढवलेलं आहे ना, तिथे असं ठेवलेलं आहे. आणि जो आपला जो पाठीमागचा भाग आहे सेम आपण तसं उतरून घेऊ.
बघा आपण हे सरळ जोडून घेऊ आणि आपली ही मार्जिन दीड इंच दीड इंचाची आहे आपले. जो आपला गळा आहे समोरचा बघा साडेपाच इंच आणि हे अडीच इंच आणि वरच्या साईडने अडीच इंच. आपण सव्वा इंचही घेऊ शकतो, कारण शोल्डर पट्टी आपण म्हणजे शोल्डर आपण पाचचं घेतलेला आहे इथं. आणि हा समोरचा भाग आणि हा गोल आकार बघा इथून आपण प्रिन्सेसचा टक देणार. आता आपलं बत्तीस आहे तर मी साडेतीन इंच घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने चार इंच. हे बघा इथून साडेतीन घेतलं आणि या उंची चार इंच. हे बघा सरळ जोडून घेतलं आणि या साईडने मी सरळ जोडून घेतलं, म्हणजे इथून पण चार इंच. आणि जो आपला हे जे मुंडा खोलीचे जे आकार आहे तो आपण देऊन घेऊ. बघा आणि आपलं जे प्रिन्सेसचा आकार आहे तो आपण असा आकार देऊ व्यवस्थित. हे बघा आपण हा प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे. नंतर आपल्याला हा दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे मी, दीड या दोन्ही इंच घेऊ शकता. आता हे बत्तीसचं आहे तर आपण दीड घेतलेला आहे. तर आपण जर खोल अजून पाहिजे असेल तर दोन्ही घेऊ शकतो. बघा हा दीड इंच घेतला आहे आणि जे जेवढं आपण दीड इंच आतमध्ये कट करणार तेवढं दीड इंच मी साईडला वाढवलं आणि छातीकडच्या भागाकडून पाऊण इंच, कारण आपल्याला मुंड्या मुंड्यामध्ये जो कट येतो तिथे आपलं दाबलं जाते. बघा इथे अर्धा अर्धा इंच, हे बघा हे अर्धा अर्धा इंच आपल्याला कट होतं, तर आपला कपडा इथे कमी पडतो म्हणून आपण साईडला पाऊण इंच वाढवून घेतलेला आहे. आणि आपला जो दीड इंचाचा कट आहे तोही साईडला आपण वाढवून घेतलेला आहे. आणि आपला जो हा दीड इंच आपण वाढवलेला होता ती रेषा पूर्ण सरळ वरून घ्यायची आणि वरच्या साईडला बघा जी आपली उंची आहे त्याला जोडून घ्यायचं. वरती मी थोडा अर्धा इंच एक्स्ट्रा घेते आहे.
हे बघा, इथे अर्धा इंच आहे. बघा, अशा प्रकारे आपण हे प्रिन्सेसचे माप टाकून घेतलेले आहे. मी थोडा पाव इंच खाली घेते हे बघा उंडा खोल्याकडून. आणि आपण हे बघा प्रिन्सेसचे माप टाकून घेतलेले आहे. आणि आता कटिंग करून घेऊ. बघा, तो क पेपर आहे ना तो गोल होतो, त्याच्यासाठी चिकटपट्ट्या लावून घेतलेल्या आहे. आणि असा आकार देऊन आपण कट करून घ्यायचा. जर आपल्याला शोल्डरची पट्टी वाढवायची असेल तर आपण अर्धा इंचाने वाढवू शकतो, जर चवडी आपल्याला हवी असेल तर. बघा, आपली प्रिन्सेस कट कटोरी तयार झालेली आहे. आणि जो आपला हा दीड इंचाचा आहे मधल्या साईडचा तोही कट करून घ्यायचा. आणि आपली हे प्रिन्सेसची साईड पीस आहे. बघा, अशा प्रकारे तयार होतं. आपले हे प्रिन्सेस कटचं समोरचा आणि पाठीमागचा हे दोघे भाग तयार झालेले आहे. आता आपण बाहीचे घेणार. बाही बघा, आपली हे चौदा सातची घडी घेतलेली आहे, म्हणजे डबलमध्ये सात येईल. आणि पूर्ण उंची आपली आहे चारची आणि एक इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. अस्तरची असली तर एक इंच घ्यायचं आणि साधी असली तर दीड इंच. हे बघा, या साईडने मी अडीच इंच आणि आतमध्ये दीड इंच ही छोटी बाही आहे. तर अशा प्रकारे आकार द्यायचे. वरच्या साईडने अडीच घेतला आणि खाली दीड इंच आणि असे आपले बाहीचे आकार देऊन घ्यायचे. बघा, या खोल भागही अर्धा इंच येईल. या पद्धतीने आकार द्यायचा. आणि आपला जो दंड घेर आहे त्या दंड घेराचा अर्धा घ्यायचा. इथे मी बघा सव्वा पाच घेतलेला आहे आणि दीड इंच मार्जिन.
बघा अशा प्रकारे आपली ही चारची बाही आहे. आपण त्याच्यामध्ये एक टाकलेला आहे मार्जिनसाठी. आपली ही तयार चारची होईल. आणि आपला दंड घेर आहे सव्वा पाच. आणि आता आपण कटिंग करून घेऊ. आधी वरच्या साईडने कट करायचं, नंतर ओपन करून मग खोल भाग कटिंग करायचा. हा जो खोल भाग आहे आपल्याला हा समोरून येतो बाहीमध्ये. बघा अशा प्रकारे आपण बाही तयार केलेली आहे. आपला हा दंड घेर आहे साडेदहा, तर ते आपण सव्वा पाच घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपले प्रिन्सेस कटचं बत्तीस मापाचं कटिंग तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.